आलं, हे जे भांड आहे दुधानी ते निर्मळ झालेलं आहे. आता याच्यात देवाशिवाय दुसरं काही तुका म्हणे चित्त करावे येऊनी गोपाळ राहे तेथे, अशी अवस्था झालेली आहे.
निर्मळ
पण हा जो भ्रम होता आपल्याला, आपण दुधानीलाच मी समजित होतो, देहालाच मी समजित होतो, मी भ्रमात वावरत होतो. या भ्रमाला नाशाला कारण कोण आहे? तर हे तयाविन
तया विन नासे आ तया विन नासे आ तया विन तया विन नासे हे दुसरी आईची जो हे दुसरी आईची
देवा संताशिवाय भ्रम निवृत्त होऊ शकत. भ्रांताकडून भ्रांती जाते माणसाची का संताकडून भ्रांती जाते? भ्रांताला भ्रांत शरण गेल्यानंतर काय, भ्रांताच्या संगतीत भ्रांती जाईल कशी? मग भ्रांती जाण्याकरता संताची संगती करावं लागेल. संताचे संगती मनोमार्गती अकळावा श्रीपती ने पंथे. साधू संताच्या मार्गाने जर आपण आपलं जीवनक्रम, आपलं वाटचाल जर केली तर निश्चितच जन्माला आल्याचं फळ पदरात पडतं. आपला जो हुकलेला रस्ता आहे, भटकलेले जे आपण आहे, ते निश्चितच आपल्या स्वस्थळी स्वगृही जाऊन आपण पोहोचू शकतो. कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. न पडे गुंता केनेची
तेनेची पंथे चालो जाता.
देवा संताशिवाय भ्रम जाऊ शकत नाही. आणि जोपर्यंत भ्रम आहे तोपर्यंत अखंड समाधान नाही. समाधानाची झलक आहे संसारात का अखंड समाधान आहे? झलक आहे. लाईन येतील लाईन जाती, मजा येतील मजा जाती. कीर्तनकार महाराज, प्रवचनकार महाराज, शास्त्री, त्याला जर भ्रम असेल, कारण भ्रम कायम राहून कीर्तनही करता येतं, प्रवचनही करता येतं, पाठांतरानं लोकाला गुंगविता येत. पण भ्रम जर कायम असेल तर अखंड समाधान नाही. मग महाराज व्हा का शास्त्री व्हा का पंडित व्हा का विद्वान, तेने विनजीवा सुख नव्हे. भ्रम गेल्याशिवाय समाधान नाही. काही आपल्याला काही व्हायचं, काही करायचं का भ्रम घालवायचा? काय घालवायचं पाहिजे? भ्रम घालवायचा. आणि भ्रम अधिष्ठानाच्या नजरेशिवाय जाणार नाही. अधिष्ठानाची नजर यावं लागते. जसं देवाशिवाय दुसरं काहीच नाही. देव यथार्थ कळाला, ओळखला तरच भ्रम जाईल. आणि तोच धन्य आहे. ओळखीला हरी
धन्य.
असं कुठं म्हणण्यात आलंय? पैसे ज्याने मिळविले तो धन्य, पदप्रतिष्ठा मिळाली तो धन्य, मोठा महाराज झाला तो धन्य, एक हातन तशीच गाठ तो धन्य. धन्य कोण आहे? ओळखीला हरी धन्य तो संसारी. ज्यानं हरीला ओळखलं तो धन्य. हरीला ओळखलं म्हणजे हरी आणि माझा संबंध अतूट संबंध आहे. जोडायचा का आहेच, हे जोडलेले संबंध आहे. हे बाप आहे, हे चुलता आहे, हे काका आहे, हे जोडलेले संबंध आपले. होडगे दोन आपले समुद्रात येते, तुम्ही एक लाट आली की एक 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 किती होडगे गेले घरातले पहा ना, हे काळाच्या तडाख्यात किती गेले. पण रूढीनं वागणारा जीव. मला परवाला एक भेटला, म्हणजे महाराज पंढरपूर बंद झालं राव आमचा. कोण? आमचा आज आषाढीला पंढरीतच गेला. आणि घरानं इतके खाल्ले तर तो घर बरं तुला प्रिय आहे. काय विचार करते लोक? जिथं कल्याण आहे ते त्यानं बंद करून टाकलं. तिथं भ्रम घालवणारे संत आहेत. संत भार
कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत,
पंढरीत जायचं कशा करता? आपला भ्रम घालवणारे तिथं कोण आहे? संत आहे. का घोंगडी बाजार आहे, घोंगडी स्वस्तात भेटी म्हणून जायचं? पंढरीत कशा करता जायचं की आपला भ्रम घालवणारे कोण आहे? देवाचं खरं खुरं दर्शन घडविणारे कोण आहेत? हो, देवाला पाहणं वेगळं, देव आपल्याला बोलणं वेगळं, देव कीर्तनात नाचणं आणि देव कळणं. हा, देव कळाला तरच आणि तरच समाधान आहे. तर ते देव कसा आहे, काय आहे, केवढा आहे, हे नीट नेटकेपणानं करुणी सायास मज निरंतर हे त्या साधकाला समजावून सांगतात. ते संत कुठे आहेत? पंढरपूरमध्ये भरपूर संत आहेत. संत भार पंढरीत, तिथं संताचं ऐकत जा. तिथला विधी पण तसाच आहे. चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा. स्नान झाल्याबरोबरच माणसानं कपडे वगैरे बदलले की यथोचित संताच्या श्रवणात जाऊन बसायचा. यथोचित संताच्या श्रवणात तो जाऊन बसला तर त्याची भ्रांती नाहीशी होईल. भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्ये मन धुतले, भ्रांती नाहीशी होईल त्याची. तर महाराज होईल, अमुक होईल ह्या आशाने पाठवायचं. दुःखाला कारण काय आहे? भ्रांतीजन्य दुःख आहे, गरिबीजन्य दुःख आहे, परिस्थितीजन्य दुःख आहे, दुष्काळजन्य दुःख आहे का भ्रांतीजन्य दुःख आहे? भ्रांती आहे आपल्याला, भ्रांत आहे आपण, म्हणजे तुम्ही नाही बरं का, जे कोणी असतील ते भ्रांत आहे. कसे भ्रांत आहेत? इतके भ्रांत आहोत की नाही त्यालाच मी समजायला लागलो. आणि हे आपल्या कल्पनेतही नाही, नाही त्याला मी समजायला लागलो म्हणून, नाही त्याला मी समजायला लागला ना. आता हे शरीर मी आहे का शरीराहून वेगळा मी आहे? आणि त्याला काय समजू लागलो मी? शरीराला मी समजू लागलो, मनाला माझं मन म्हणतो का मी मन म्हणतो?
माझी बायको का मी बायको? ती वेगळी आहे आपल्याहून का ती मी आहे? माझी बायको, माझं शरीर, माझी प्रकृती, त्याच्यावर मी कसा आहे? वेगळा आहे. शरीर मी नाही, मन मी नाही, बुद्धी मी नाही, अहंकार मी नाही, मी काहीच नाही का? मी आहे, आहे मी कवन हा करावा. तर मी यथार्थ करणं हे खरं देवदर्शन आहे. आणि हे घडवून देणारे कोण आहेत? संत. संत गुरु त्यांनाच म्हणतात. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे विठ्ठल.